पोहोचलो आम्ही मंदिराजवळ आणि मंदिराचा पूर्णपणे काम चालू आहे आणि हॅलो गाईज, तर फायनली आज आपण आजचा ब्लॉग आज थोडा इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आज आहे आपल्या एकविरा आईची जत्रा आणि आमचा टायमिंग थोडा चुकला आहे. 9 वाजता आत्ताशी पोहोचलो आम्ही. ना भरपूर गर्दी आहे, तुम्ही बघा. आम्ही अजून गाडीनच आहोत तरी पण एवढी गर्दी आहे. ब्लॉग मी घरपासून स्टार्ट केला नाही, कारण की आम्ही भरपूर लेट निघलो म्हणून. आणि आता डायरेक्टली तुम्हाला काय काय होतं ना पुढे तो सगळं दाखवतो. मजा बघा, लय मजा येणार आहे.
10 रुपये, 10 रुपये.
आणि भरपूर भरपूर काय आहे इथं, मजाच मजा, एन्जॉयमेंट करायची इथं. आणि जास्त करून पब्लिक भरपूरच आहे. आता पुढं बघू काय काय होतं, चला तो. तर गाईज, आम्ही एक तास थांबलेलो आणि आताशी पोहोचल्या, कारण की दुसरी कमानी आताशी टाकली आम्ही. एक तासानंतर आमची वाट लागली आज. पब्लिक बघा, पब्लिक कसरे पब्लिक आहे, कसरे दोन्ही साईड. पोहोचलो आम्ही मंदिराजवळ आणि मंदिराचा पूर्णपणे काम चालू आहे. आणि इकडं परेश आहे, परेश आता दिसणार नाही, आता मगाशी भेटला तो. आणि भरपूर गर्दी, हाईट नाही रे माझी एवढी दाखवायला.
तर आपल्याला कोण भेटले बघा, ओळखा हिला, हिला ओळखा जरा. बघा, माणसाला भाव पण नाही देत, किती वेळा भेटतय, भाव पण नाही.
अरे मग मानी का नाही, मी तुला आवाज दिला.
म्हणजे अशी जवळची गेली ना, म्हणजे कोणच नाही आपली ओळखीचे.
अरे नाही.
मी थांबलो पण जाऊ दे, ओळख दिली ना बास झाला, दुसरा काय पाहिजे.
नाही, मी त्यासाठी नाही हे केला. नाही नाही, मी त्यासाठी हे नाही केला. मी तिकडून एक कुंडच मध्ये.
ती बोलत होती, कोणाशी बोलत होती म्हणून मी पण आवाज नाही दिला. बरं पुढे येऊ दे, थांबतो मग. आता बघू काय होतं पुढं. नाही, मम्मीला माझ्या लग्नाला बोलून पुढच्या वर्षी.
अरे वा वा, येऊ ना. फक्त पत्रिका दे.
बाईला आणायला पत्रे घेऊन येणार होते, टेन्शन नाही. ताई येशील ना लग्नाला पुढच्या वर्षी माझे?
हो. कोणचे? कपडे घेतलं तर येईन मी.
आम्हाला जाईल तिथं पहिले कपड्याचं टेन्शन येतं पोरीना. आम्ही दुसरं काय ना मागत, कपडेच मागतो ना मम्मी.
हा, एकीलाच नाही सगळ्यांनाच.
मम्मी पण म्हणजे मम्मीला मी एवढी ब्लॉग मध्ये भेटलो.
ओय, आपल्याला कपडा कैला चिपली लागते.
काय लागतं
चिपली.
म्हणजे?
म्हणजे लिपस्टिक.
अच्छा, मम्मीची मला भरपूर इच्छा होती भेटायची आणि फायनली मम्मी आज एकविरेला भेटली. मस्त चांगला दिवस, वार पण सोमवार.
किती आहे भेटले बघ, ए फर्स्ट, सेकंड आणि थर्ड.
हा, अजून एक कोणतरी भेटल, चौथी पण भेटल, म्हणजे सगळ्या मम्मी भेटून जातील इथं.
तीन आहेत.
चला भेटू आपण डबल भिवंडी डायरेक्ट.
हो, नक्कीच नक्की. चालेल चालेल.
बघा रोशन दा, बाबा भाऊ कधीच आहे, मग मोठे त्याने ब्लॉक मध्ये घेतले.
बघ ना, त्याला आवाज नाही आला ग.
पण नाही रे, गर्दी तशी आहे तर काय आहे?
हाय, आम्ही दोघी भेटलो एकविरेला. सो हो ना, आपण भेटतच असतो ना.
आम्ही भेटत असतो, आम्ही भेटत असतो. आमच्या एक जणीचीच कमी असते ती, समजलं का?
हो, समजला.
आता रोशन पुरे सगळी पुढे
इकडे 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 गपचूप.
बघा असं. अय
काय बोलतो?
तिने पण ब्लॉग स्टार्ट केले बघ.
हो, हाय. तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे डोंगरावरती आणि थोडासा पल्ला बाकी आहे आणि लवकरच दर्शन
बघा भाव काढतो माझा भाऊस डोंगरावरती.
रोशन रास काला दिसतो रोशन.
घेऊ.
आम्ही एडिटिंग करू.
खूपच खूपच गर्दी आहे आणि मला काला काला बनवू नको, आधीच सांगतो तुला, गोरा बनव.
हो ना.
तर वरती पोहोचल्या धर्माचे त्यांच्या माशी.
अगोदर ब्लॉगर ब्लॉग करू मी मध्ये घातला.
हो का? तर आत्ताशी काय मी वरती पोहोचलो आणि मावशीच्या हाताने चप्पल तिथंच काढून आलो, तिथंच काढली, राहू दे भेटल. तर सँडल तिथेच काढून आले मी. आणि बघू शकता, सिरियसली मला इथं आलं ना तुम्हाला दर ब्लॉग मध्ये माझ्या असतंय, दर म्हणजे दर ब्लॉग मध्ये इथं असतं माझ्या स्वर्गाचे माझ्यासाठी. तर मी स्वर्गच मानते आणि स्वर्ग म्हणजे इथं आल्यावर फिलिंगच येतं म्हणा. आणि जे माझ्या रोजच्या स्टोऱ्या बघतात, स्टेटस बघतात, त्याच्यातूनच समजत असेल कसं माझी ह्या होते ते. आणि भारी वाटतं आज, भारी म्हणजे भारी, एकदम भारी. आणि पिंटू कसं वाटतंय?
करा करा पिंटू, एकदम भारी.
एकदम भारी.
कसा स्वर्ग?
स्वर्ग एकदम असं वाटतं स्वर्ग आले का.
अच्छा.
एकदम भारी. इथे याल तर तुम्ही येऊन बघा.
आम्हाला हे तर काही रोजच भेटत वाटतं,
इकडे बघ कसले भास नेली आहे.
म्हणजे अशी भारी वाटते यार.
कसले पास
हिशोबाच्या जेवढे बोलत नाही तेवढे या. तर आता झाली लाईनीतला एवढा दूर निघता काय आवाजच निघत नाही तोंडात नाही.
कसले पास नेले ना.
तर बघा कसला भारी वाटतंय. आता रोशन वगैरे दादा सगळे आम्ही एकत्र दर्शन घेऊ. आता पुढं कोण कोण आहे बघू. आणि बघू शकतो मी मंदिर खूप म्हणजे खूप. आणि 3 महिन्यानंतर माझा ब्लॉग डायरेक्टली पडणार आहे, कारण की मी ब्लॉगच केला नाही.
तिकडे तिकडे
आता मध्ये मध्ये चालतो तेव्हा पण मी ब्लॉग केला नव्हता. आज मी
मयूर मयूर.
हा ह्यो आमचा मयूर, ह्यो मयूर आमचा, नाही तर काहीतरी बोलायचा. मम्मी अरे ये तू कोण रोशन का?
नाही.
अरे बाबा मला वाटलं रोशन आहे. जाऊ दे आता काय फायदा नाही, काय मला माहितच नाही. भाऊ चेतन आणि हा मामाचा बोऱ्या. <laughs> नाव नाही माहित, फक्त मामाचा बोऱ्या. नाव नाही माहित, मामाचा बोऱ्या. आणि या आमची लाईन लागली इथं. झाला का? किधर जा रे बेटा अभी?
अभी नीचे चलो रे बाबा.
बघा ना आजचा मान आहे गुलालाचा. आमचा रोशनदा आले भंडारा लावून, जेजुरीशी आलाय, एकविरीला आला तो.
हा, जेजुरीशी जेजुरी करून एकविरेला आलो.
ते आज काय माहित त्याला कुठला भगत भेटला तर. आम्हाला तर एकविरा दिसली, याला खंडोबा दिसला इथं वाटत. बरोबर ना, आईचा भाऊसच आहे ना बाई.
चला चला.
लय म्हणजे लय. आणि त्याच्यात आमच्या हाईट कमी झाले. नको आधी त्या <laughs> यो बघ ना मध्ये ना आधी तर इल घालायला लागेल. चालली का? बाय. तर गाईज आता आम्ही निघाची वेळ झाली आणि मंदिर तर बघू शकता बाई, इतना सकून. मम्मी हादर बरं वाटला, बरं वाटलं, बरं वाटलं. आता दर्शन वगैरे आम्ही घेतलं आणि आता घरी जायला निघल्या. या साईडची काल आहे आणि मस्त मजा आली आम्हाला. तर ब्लॉग मी इथे एंड नाही करणार, कारण की आता वाजले, आता किती वाजले? 12, 12 ना कम्प्लीट, 12 12 वाजले मग 53. ओके. आम्हाला बघा कशी भाव करते ही.
11:53. ब्लॉग भरपूर म्हणजे भरपूर मजा आली. आम्ही सकाळी गाणं आलो, एवढा ऊन होता, खालून वरून ऊनच ऊन होता. पण राहू दे, आपल्याला चांगलं दर्शन झालं. आले असतं पण दर्शन नसलं. आणि पब्लिक पण भरपूर आले आज, भरपूर म्हणजे भरपूर. आणि भुका अशा लागल्या ना, पोट रिकामे आहे ना आमचं, एवढं भूक लागली आम्हाला.